दादा, आपलं पूर्ण नाव काय?
राजू तानबाजी तेलहांडे.
राजू तानबाजी तेलांडे.
तेलहांडे.
बरं, आपलं गाव कोणतं आहे?
हिंगणघाट.
गाव हिंगणघाट, तहसील?
हिंगणघाट.
तहसील हिंगणघाट व जिल्हा?
वर्धा.
जिल्हा वर्धा. बरं राजूभाऊ, आपण ज्या हल्लीमध्ये शेतामध्ये आहोत ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
कपास.
कपास. आपण राजूभाऊच्या शेतामध्ये आलो आहो कपास या पिकामध्ये. मला हे सांगा राजूभाऊ की कपाशीवरती आपला नेमका त्रास काय होता?
पराठी नाहीच्या बरोबरच होती, लहान लहानच पराठी होती.
अच्छा, म्हणजे पराठी नाहीच्या बरोबर म्हणजे कसं लहान होती की कसं काय होतं?
लहानच होती, चार चार बोट.
अच्छा, राजूभाऊचं असं म्हणणं आहे की आधी पराठी यांची खूप लहान होती, म्हणजे पाहुशा वाटत नव्हतं, म्हणजे असं वाटत होतं की त्यांना मोड वगैरे करायची इच्छा होत होती. ठीक आहे. तर बरं राजूभाऊ, नेमकं मग तुम्ही याच्यावरती जसं आता आपण या प्लॉटमध्ये आहोत, तर पराठी नाही कमीत कमी तर आपली टोंगळभर पराठी येते नियर अबाउट. ठीक आहे. तर याच्यावरती तुम्ही कसल्या प्रकारचं औषध मारलं, म्हणजे तुम्हाला कोणत्या म्हणजे दुकानदाराने सल्ला दिला किंवा सांगितलं?
साई गणेशा कृषी केंद्र ह्या इथून मी ना औषध आणलेलं आहे.
अच्छा, राजूभाऊचं असं म्हणणं आहे की श्री साई गणेशा कृषी केंद्रवाल्यांनी यांना औषध दिलं. तर नेमकं राजूभाऊ हे सांगा की त्यांनी तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही किंवा तुम्ही त्यांना काय सांगितलं की म्हणजे त्रास कसा आहे नेमका?
मी त्यांना त्यांच्या दुकानात गेल्यावर म्हणलं आपली पराठी चार चार बोटं आहे म्हणलं.
अच्छा.
तर ते म्हणे येऊन जाईन म्हणे, काही हरकत नाही म्हणे. मग त्यांनी औषध दिले.
अच्छा.
आणि त्याचा स्प्रे घेतला आणि का चौथ्या पाचव्याच दिवशी रिझल्ट भेटला.
अच्छा, राजूभाऊचं असं म्हणणं आहे की यांनी श्री साई गणेशावाल्यांना सांगितलं की यांची पराठी खूप हितहितभर आहे, लहान आहे, वाढत नाही आहे पावसामुळे, तर आता येणार की नाही येणार किंवा काही करावं लागेल का समोर? तर त्यांनी सांगितलं त्यांना की औषध जे दिलं फवारणीसाठी ते औषध फवारणीला सांगितलं. त्यानंतर त्यांना पाचव्या दिवसामध्ये ते पराठी वरती येणं सुरू दिसली. तर मला हे सांगा राजूभाऊ की आता फवारणीला किती दिवस झाले तुमचे?
फवारणीला आपला 8 दिवस झाले.
फवारणीला 8 दिवस झाले. म्हणजे आपण पाहू शकता की आधी पराठी पाहण्याच्या लायकीची नव्हती, आता नेमकी म्हणजे 8 दिवसामध्ये यांचं असं म्हणणं आहे की टोंगळभर पराठी येणं सुरू झाली आहे. ठीक आहे. आणि जवळपास आपण पाहू शकतो की सगळाच प्लॉट जवळपास नियर अबाउट चांगला आहे. तिकडे माथ्यावरचा चांगला आहे, थोडं तिकडनं पराठी दाटणं चालू झाली, आता हे थोडी वाढणं तरी चालू झाली आणि फुटवे पण चालू झाले, म्हणजे टोंगळभर आली. तर मला हे सांगा राजू भाऊ की तुम्ही याच्या आधी तर मारलेच असेल याच्यावर?
हो, याच्या आधी ते मोनो आशाटाप.
अच्छा, बाकी मग ते बाकी असं तुम्ही जिथे अच्छा अच्छा, यांचं असं म्हणणं आहे की यांनी आधी मारलं मोनो आसाटाप वगैरे सगळं मारून पाहिलं, ह्युमिक वगैरे ते लोकल कंपनीचे ते म्हणते ते सांगत आहे.
ह्युमिक वगैरे ते स्वस्तवालं.
आणि तुम्ही शॉपवाल्यांना पण दिलं असेल तर शॉपवाल्यांनीच दिलं असेल तुम्हाला. ठीक आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की शॉपवाल्यांनीच दिलं असेल, तर त्यांनी मारलं पण त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट भेटत होते का?
नव्हते भेटत.
त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये त्यांचे रिझल्ट भेटत नव्हते. तर तुम्हाला साई गणेशावाल्यांनी दिलं, त्याच्यामध्ये तुम्हाला चौथ्या दिवशीमध्ये रिझल्ट दिसून पडाले. ठीक आहे, धन्यवाद.